C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
ब्रिटिश राजवटीत अठराशे नव्वदच्या दशकात vidarbh व मराठवाड्यातील व्यापार सुलभ होण्यासाठी सुचविण्यात आलेला कॉटन ट्रान्सपोर्ट रूट नामक खामगाव जालना रेल्वे मार्गास केंद्र सरकारने निधी उपलब्ध करून द्यावा, यासाठी राज्य शासनाने केंद्राकडे पाठपुरवठा करावा, अशी आग्रही मागणी हिवाळी अधिवेशनात अंतिम आठवडा प्रस्तावावर भाष्य करताना केली. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने सदर रेल्वे मार्गास यापूर्वीच मंजुरी दिलेली असून राज्य सरकार पन्नास टक्के खर्च उचलणार आहे.
अध्यक्ष महोदय, जो आमचा buldana जिल्हा आहे, घाटावरचा जो भाग आहे, हा वर्षानुवर्ष रेल्वेपासून वंचित आहे. खामगाव जालना रेल्वे मार्ग झाला पाहिजेत ही इंग्रजांच्या काळापासून त्या ठिकाणी मागणी होती. इंग्रजांनी सर्व्हे केला आणि सर्व्हे केल्यानंतर त्या ठिकाणी सर्व्हेच्या पुढं आपण त्या ठिकाणी गेलेलो नव्हतो, परंतु महायुतीचं सरकार आलं आणि हे महायुतीचं सरकार आल्यानंतर राज्य सरकारची जी हमी आहे, राज्य सरकारची हमी ही आपण केंद्र सरकारला कळवली आणि खऱ्या अर्थाने खामगाव जालना रेल्वे मार्गाला त्या ठिकाणी अच्छे दिन यायला सुरुवात झालेली आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, ज्या पद्धतीने राज्य सरकारने हमी दिलेली आहे तीच हमी आता केंद्र सरकारने सुद्धा त्या ठिकाणी दिली पाहिजे. राज्य सरकारच्या माध्यमातून आपला हा जो प्रस्ताव आहे हा प्रस्ताव त्या ठिकाणी केंद्र सरकारकडे गेला पाहिजे, जेणेकरून खामगाव जालना रेल्वे मार्ग हा लवकरात लवकर आपण पूर्ण करू शकू.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.